समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अलीकडच्या काळामध्ये शासन वेगवेगळे निर्णय घेऊन गोरगरिबांची मुले शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषद नगर पंचायतीच्या शाळा अडचणीत आणू पाहत आहेत. शासनाच्या या जाचक अटी नियमांविरोधात लढा चळवळ उभी करण्याचा निर्धार वडूज येथील शिक्षकांच्या सहविचार बैठकीमध्ये करण्यात आला. खटाव तालुक्यातील वडूज येथील प्राथमिक शिक्षक बँकेच्या स्वाध्याय भवनमध्ये खटाव तालुका शिक्षण समितीच्या वतीनं या सहविचार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे, किरण यादव, निवृत्त विस्तार अधिकारी SK Jadhav, तालुकाध्यक्ष आबासाहेब जाधव, विठ्ठलराव फडतरे, अनुराव खाडे, नितीन घनवट, नितीन खोत, विजय गोरे, संजय दिडके, जालेंदर विभूते, दिलीप जाधव, श्री निकम, श्री खाडे, श्री जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना विश्वंभर रणवरे म्हणाले, संघटनेच्या सभासदाला हक्क आणि कर्तव्याची जाणीव असेल तर चांगले संघटित काम घडू शकते. शिक्षण विभाग आणि ग्रामविकास मंत्रालयाच्या अखत्यारीत असल्यानं बऱ्याच वेळा निर्णय प्रक्रियेमध्ये विसंगती जाणवते. अलीकडच्या काळातील काही चुकीच्या निर्णयांमुळे जिल्हा परिषद शाळा अडचणीत येऊ पाहत आहेत. या विरोधात लढाई उभी करण्यासाठी सज्ज राहणं गरजेचं आहे. संतोष मांढरे म्हणाले, शासनाचे संच मान्यतेचे धोरण सर्वसामान्य पालकांवर अन्यायकारक आहे. या विरोधात शिक्षक समितीनं दोन वेळा रस्त्यावर उतरून आवाज उठवलाय. पालकांनीही या निर्णयाविरोधात सजगतेनं भूमिका घेणं गरजेचं आहे. तर संघटनेसह सर्व शिक्षक बांधवांनी आगामी बदली प्रक्रियेबाबत जागृत भूमिका घ्यावी. आबासाहेब जाधव म्हणाले, शिक्षक बँकेच्या निवडणुकीत आपला पराभव झाला तरी या पराभवानं आपण खचून गेलो नाही. तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत असताना सर्वसामान्य शिक्षकांना न्याय देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. शासनाकडून शिक्षकांना जी अवांतर कामे दिली जातात त्याची जबाबदारी सनदशी मार्गाने कमी करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. संयोजक आबासाहेब जाधव यांचा वटवृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सरचिटणीस नितीन घनवट, विजय गोरे, धनंजय क्षीरसागर, धनंजय चिंचकर, हनुमंत जाधव यांचीही मनोगते झाली. सहसचिव उमेश पाटील यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. दरम्यान बैठकीचे संयोजक आबासाहेब जाधव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाहक धनंजय चिंचकर, वनपुरी शाळेचे उपशिक्षक हनुमंतराव जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी श्री जाधव यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक करत भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अध्यक्ष साहेबांचा वाढदिवस म्हटल्यानंतर आज सगळ्या ग्रुपवर आपण पाहतोय किंवा सगळ्या खटाव तालुक्यामध्ये आपण पाहतोय की सगळ्या शिक्षकांचे वाढदिवस आजच्या दिवशी आहेत का काय असं सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. म्हणजे सर्वच ग्रुपवरती आज खटाव तालुक्यातल्या सर्व शिक्षकांचे वाढदिवस आहेत का काय, कारण अध्यक्ष हे असं व्यक्तिमत्व आहे की खटाव तालुक्यातला शिक्षक समितीचा सामान्य कार्यकर्ता म्हणजे अध्यक्ष आहे. असे आपले अध्यक्ष आहेत की ते माझा कार्यकर्ता सुद्धा अध्यक्ष आहे ह्या भावनेनं काम करणारे व्यक्तिमत्व. आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न ते सोडवण्यासाठी नेहमी क्रियाशील असणारे व्यक्तिमत्व. कोणताही प्रश्न शिक्षकांचा असेल, मग तो मेडिकल बिलाच्या संदर्भातला असेल, रजेच्या संदर्भातला असेल किंवा तालुक्यातले अनेक प्रश्न की एका फोनसरशी पटकन सोडवणारं व्यक्तिमत्व म्हणजे आबासाहेब जाधव. आणि सर्वांना आपलंच वाटणारं व्यक्तिमत्व, कधीही कुठल्याही प्रकारचा गर्व नसणारा आणि निस्वार्थी निर्गवी अशा प्रकारचे व्यक्तिमत्व, निरपेक्ष भावनेनं काम करणं आणि जो आपण पदभार स्वीकारलेला आहे त्या पदाला योग्य न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं अध्यक्ष आबासाहेब जाधव यांनी घेतली.
त्यांच्याकडे पाहत होतो. पण आयुष्यामध्ये प्रारब्धामध्ये काही गोष्टी घडत असतात आणि ह्या घडत असताना आम्ही संघटनेच्या पातळीवर निर्णय केला की बाबा आबासाहेबांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला बँकेची संचालक पदाची संधी द्यावी. ही संधी द्यायची आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केला, पण दुर्दैवानं काही गोष्टी घडून गेल्या. त्याच्यामध्ये संघटनेचा किंवा आबासाहेबांचा कोणाचा काहीच दोष नाही. बेडके सर म्हणले मगाशी की एवढं काम आबासाहेबांचं काम त्यावेळेलाही होतं, काम नव्हतं असं नाही, पण काही जणांना त्या गोष्टी मान्य नव्हत्या किंवा त्यांना त्या ह्याच्यापर्यंत पोचून द्यायचं नव्हतं. ज्यांना आपण भरभरून दिलं, ज्यांच्यासाठी आपण खूप काही केलं, अशी सुद्धा माणसं थोडीशी आपणास त्यावेळेला चुकीचे निर्णय घेतले गेले आणि दुर्दैवानं अपयश आलं. पण क्षीरसागर साहेब जरी अपयश आलं तरी ते अपयशानं खचून न जाता आबासाहेब दुसऱ्या दिवसापासून उभे राहिले. आणि खरं तर मी आबासाहेबांना मनापासून धन्यवाद देईन, कारण अगदी शेवटच्या क्षणाला काही वेळेला संघटनेला व्यक्तीची गरज असते आणि काही वेळेला व्यक्तीला संघटनेची गरज असते. तशी संघटनेला आबासाहेबांची गरज होती, म्हणून आम्ही सांगितलं आबासाहेब तुम्हाला उमेदवारी करावी लागेल, आणि त्यांनी आमच्या शब्दाला त्या ठिकाणी आमची विनंती मान्य केली आणि ती निवडणूक लढवायला तयार झाली. आपणा सर्वांना माहीत आहे की आपण निवडणुका अनेक बघितल्या, निवडणूक लढवत असताना काय काय करावं लागतं, पण कुठेही आबासाहेब कमी पडले नाही. त्या पद्धतीनं त्यांनी सगळी तयारी केली होती आणि त्यांचं फक्त एकच वाक्य होतं की मला संघटनेनं उमेदवारी दिली आणि संघटनेसाठी मी लढणार, असा हा निष्ठावंत शिक्षक समितीचा पाईक म्हणून आपण सर्वजण त्यांच्याकडे पाहतो. आज आत्ताच क्षीरसागर साहेब राज्याच्या कार्यकारिणीच्या ऑनलाईन मिटिंग होती. आज एवढे भयानक प्रश्न आमचे सरचिटणीस खूप अभ्यासू आहेत, त्यांनी आज तुमच्यासमोर काही गोष्टी विशद केल्या. आज एवढे आव्हानं.
ते पदाचं कामकाज आहे, तिथं आबासाहेब जाधवाचा काही विषय येत नाही. तिथं एक अध्यक्ष म्हणून जास्तीत जास्त न्याय देण्यासाठी आपण पहिल्या दिवसापासून धडपडत असतो. मागच्या 2-3 जिल्हाध्यक्ष साहेब, मागच्या 2-3 दिवसापूर्वी एक मायणी भागातल्या एका लेडीचा मला फोन आला की सर असं असं आमचं काम आहे आणि BPLची ऑर्डर आहे, म्हणजे हे आता जे कामं चालले BLOचं, आणि आम्हाला ऑर्डर आलेली आहे आणि ती काय कॅन्सल होत नाही आणि त्यासाठी काय करावं लागेल. मी त्या मॅडमना कोण कुठलं काय विचारलं नाही. मॅडम म्हटलं तुमचा आदेश टाका माझ्या मोबाईलवर. तिने आदेश टाकलं, मला त्यांचं नाव कळलं आणि मी लगेच त्या तहसील कार्यालयामध्ये गेलो. तहसील तिथं नायब तहसीलदारांना सांगितलं असं असं भेटायचं आहे, तर ते म्हणले आमच्या हातात काय नाही. मग त्या बाई मान्यांना सांगितलं की मला वेळ पाहिजे त्यांची. त्यांना मी परत फोन केला, मॅडम म्हटलं तुम्हाला भेटायचं आहे. तर मॅडम आले एक अर्ध्या तासाने. पुन्हा मी गेलो, मॅडमशी बोललो की मॅडम असं असं आहे. मी तोपर्यंत पत्र तयार करून घेतलेलं होतं. आता BLOच्या ऑर्डर द्यायची नाही त्या संदर्भात सरचिटणीस साहेब आपल्याकडे पुरावे नव्हते. मी नागपूरला फोन केला, ते एक मित्र आहे तिकडं, त्याच्याकडून सगळी कागदं मागवली, त्याचा एक तयार केला प्रस्ताव आणि त्यानंतर मग तहसीलदार मॅडमच्या समोर गेलो आणि त्यांना ठणकावून सांगितलं की मॅडम म्हटलं आम्ही या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, शिक्षकाचा वेळ वाचवण्यासाठी आम्ही कोर्टात जाऊन निकाल घेतो की हे शिक्षकांना कामं देऊ नयेत. त्या कोर्टाच्या निकालाच्या आधारे शालेय शिक्षण विभाग आदेश काढतो त्या शिक्षकांना हे BLOचं काम देऊ नये आणि हे अशैक्षणिक काम आहे म्हणून सुद्धा त्याचा उल्लेख करून शासन GR काढतं. आणि तुम्ही मात्र शासनाच्या शाळेला आपण मदत केली पाहिजे. त्या खेड्यापाड्याच्या प्राथमिक शाळा आहेत त्या ठिकाणी जर विद्यार्थी टिकवायचे असतील तर तो शिक्षक शाळेत राहिला पाहिजे, शाळेत काम केलं पाहिजे. आणि जी कामं मुळातच शिक्षकांची नाहीत, जी कामं अशैक्षणिक आहेत तीच कामं शासनानं सांगून सुद्धा तुम्ही जर आमच्या शिक्षकांचा जर आदेश काढत असाल तर हे काही बरोबर नाही. तुम्ही एक सरकारी अधिकारी आहात, तुम्ही शिक्षण विभागाला मदत केली पाहिजे. जर आपण जर शिक्षकांच्या ऑर्डर काढल्या तर या खाजगी शाळांचं हे जे वाढलेलं स्वरूप आहे ते असंच वाढत जाईल आणि प्राथमिक शिक्षकांना ज्या शाळा ज्या टिकल्या पाहिजेत त्यासाठी आपला सपोर्ट शासनाचा होतोय की काय असं होईल. मॅडमने एवढं सांगितल्यानंतर मॅडम जरा रागात होत्या, थंड झाल्या. मॅडम म्हटल्या ते बघू तुमचे कागद, आणि मॅडमने ते वाचलं. वाचल्यानंतर म्हटलं अहो सर हे ऍडजस्ट करणं अवघड आहे, आता एवढी आणखी आम्ही ऑर्डर काढणार आहेत, ह्या ऑर्डर कशा कॅन्सल करायच्या. त्यावेळेला मॅडमना म्हटलं ह्या दुसऱ्या ऑर्डर तर कॅन्सल करायचा विषयच नाही, त्या काढायच्या नाही तुम्ही, तर ह्या पहिल्यांदा ऑर्डर कॅन्सल करा. त्यावेळेला त्या भगिनी बाहेर उभ्या होत्या आणि त्या तिथे मी तहसीलदार मॅडमशी त्यावेळेला तो म्हणजे त्यांच्याशी चर्चा करत होतो. त्यानंतर अक्षरशः त्या मॅडमना असं वाटलं की आमचं सर तुमच्याशी असं ओळख बी नाही खरं तर, आणि तुम्ही आमच्या ऑर्डर कॅन्सल करण्यासाठी एवढं तहसीलदार मॅडमना एवढी रिक्वेस्ट केली. मॅडमकडून शब्द घेतला. मॅडम म्हटल्या ठीक आहे तुमच्या मी प्रयत्न करते. मॅडम प्रयत्न नाही म्हटलं, कुणाला ऑर्डर द्या, पण आमच्या प्राथमिक शिक्षकाला तालुक्यातल्या कुणाला ऑर्डर देऊ नका की जेणेकरून आपल्या तालुक्याचा पट वाढला पाहिजे आणि तो तुम्हाला सुद्धा एक तहसीलदार म्हणून अभिमान राहील की न कळत गोरगरिबांची मुलं खेड्यापाड्यात शिकतायत.
त्यांच्यासाठी एक आशीर्वाद राहील तुमचा आणि कृपया आदेश काढू नका. अशा पद्धतीनं सांगण्याचा उद्देश असा की ज्या तालुक्यात जिथून फोन आले होते, मी अरुणराव खाडेंना सांगितलं की खरं तर त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ती कुठं समावेश होते मला माहीत नाही, पण मला एक माहीत आहे की आपलं एक जे पद आहे ते जबाबदारीचं पद आहे. मला एक दोघं म्हटली, सर तुम्ही ज्यांच्यासाठी धडपडताय त्यांनी मतदान तुम्हाला केलं नव्हतं, तर म्हटलं त्या मतदानाचा आणि मी आता जे काम करतोय त्याचा काडीमात्र संबंध नाही. मी एक शिक्षकाचा तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय, अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि तालुक्यातल्या प्रत्येक शिक्षकाचा प्रश्न सोडवणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं त्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी मी धडपडणार आणि धडपडत राहणार. यानंतर खरोखर जरा मला तिथं पावसात.
शिक्षक समिती ही राज्यातली एकमेव अशी संघटना आहे की यानं दोन आंदोलनं रस्त्यावर उतरून केली या फक्त संच मान्यतेच्या विरोधात. आज जर संच मान्यतेच्या विरोधात आपल्याला कोर्टात जायचं म्हटलं किंवा कुठेही जायचं म्हटलं तर पहिला प्रश्न कोर्ट आपल्याला विचारणार आहे की तुमच्यावर अन्याय काय झाला. त्यामुळे आपण सातारमधल्या आंदोलनात सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की हे जे आंदोलन आपण करतोय हे आंदोलन शिक्षकांच्या पगारासाठी करत नाही, दुसरी गोष्ट शिक्षकांच्या नोकरीसाठी करत नाही, तर हे आंदोलन जे आहे ते निश्चितपणानं शिक्षक आपल्या स्वार्थाशिवाय ज्या समाजातील बहुजन समाजातील गोरगरीब विद्यार्थी जे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आहेत, आज जे पालक श्रीमंत आहेत त्यांच्याकडे शिक्षणासाठी जे भरपूर पर्याय आज मितीला उपलब्ध आहेत आणि त्या अनुषंगानं ते शिक्षणाचे वेगवेगळे मार्ग त्या अनुषंगानं ते मार्गक्रमण करत असतात, आपल्या पाल्यांना ते वेगवेगळ्या शाळांमध्ये ऍडमिशन घेऊ शकतात, परंतु जे पालक त्या शाळांमध्ये ऍडमिशन घेऊ शकत नाहीत किंबहुना जे पालक आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषद शिक्षकांच्या आणि जिल्हा परिषद शाळेवर विश्वास ठेवून जे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये घालतात त्यांच्यावर हा फार मोठा अन्याय होणार आहे. आणि या संच मान्यतेच्या विरोधात आपण या गोष्टींसाठी रस्त्यावर दोन वेळा उतरलो, एका वर्षात दोन वेळा उतरलो आणि असं करणारी ही एकमेव शिक्षक संघटना आहे. 20 पटाच्या आत जर सातवीचा पट असेल तर तिथं एकच शिक्षक, तोही नव्हता. आपल्या आंदोलनानंतर कमीत कमी एक शिक्षक तिथे मिळाला. 20 पटाच्या आत चौथीपर्यंतची शाळा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक कार्यरत आपला शिक्षक आणि एक सेवानिवृत्त किंवा सुशिक्षित बेरोजगार असा शिक्षक देणार होते. आपल्या आंदोलनानंतर तिथं दोन शिक्षक आता मंजूर झालेले आहेत. हे आपल्या लढ्याचं आतापर्यंत यश आहे. आणि 24-25 संच मान्य.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.